हा बघ धुका, ह्याच्या पाठी डोंगर आहे, त्याच्या पाठी घर आहे. हे बघ किती आहे. ते आले समोरून. ले लो ले लो ले लो पिछे.
कुठली गाडी आहे ही?
तिने मग बघितलं, तिला कापता येत नाही कोणी हा?
हे किती खेकडे घेता? किती घेता?
मोठ्या मोठ्या घेऊ.
बोलो कितना
हे मोठे मोठे असतील तेवढे का?
मला काय घंटा.
हे बघा, हे अशी बाईक रायडिंग करणार, हे असे भिजणार.
आणि मग नंतरला हेल्मेट मागणार.
आणि हे कसं असं मस्त एकदम सुके सुके बसले, एकदम एकदम सुके. गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे वाजलेत 5:30 वाजत आले. तर आता गावी जायला निघालोय. फॅमिली फ्रेंड्स आहेत सर्व, त्यांना घेऊन चाललोय गाव दाखवायला. तर इथून मी आणि शिल्पा निघतोय आणि बाकी आमची वाट बघतायत. गाडी घेऊन आलेत रस्त्यावरती, तिकडे वाट बघतात आमची. तर आता निघतोय लगेच, चला. आता पोचलोय की गाडीजवळ. पावसाने जरा सुरुवात केली, तर वरती प्लास्टिक टाकून सर्व बॅगा वगैरे वरती लावल्यात. आणि निलेशने कामगिरी केली.
तुम्हारा बैग भी दे दो.
मेरा बॅग दे दिया अंदर.
अच्छा, तो हाँ, फिर ऊपर लग गया.
हाँ, ऊपर ऊपर हो गया लगता है.
तुला भेंडी फिरून घेऊया डायरेक्ट. आता हे असाच घेऊन तिकडे मागं जा, त्या साईडला तसा असाच फिरव.
हे लोक गेलेले चाय प्यायला, या लोकांनी चाय वगैरे घेतली आता आणि आले टाइमपास करून फुल.
हो करते. बसू तर द्या आम्हाला.
जीजू पहिल्यांदा येत आहेत आपला गाव बघायला. बाकी ताईनी बाकी सर्वांनी तो बघितलाय. आणि हा एक फंटर आहे आपला जय. हॅलो जय.
हॅलो.
जयने पण नाही बघितलंय. चला हे बसले का सर्व? चला निघूया काय जिजू, निकलते. चलो गणपती बाप्पा मोरया. आता 6:45 वाजलेत. आता थांबलो इकडे, जरा नाश्ता वगैरे करू, चाय वगैरे थोडा घेऊ. आणि प्लास्टिक पण थोडा खुल्ला आहे एक साईडने, तर ते पण जरा बांधून घेतो.
हा एक साईडचा प्लास्टिक पूर्ण उडून गेला हवेने. चला व्यवस्थित करून बांधतो. तोपर्यंत आपले अर्धे सदस्य गेले तिकडे जरा नाश्ता वगैरे करायला.
आता बघ.
हा हा, ह्याच्यावरून घे, ह्याच्यावरून घे.
आता बघ ना पण.
हा हा, इथून घे ना, बॅगेवरून घे ना. हा, आता इथं फिरून आपला इथंच बांधतोस तर इथं बांध ना, तर इकडे घे. तर चहा वगैरे घेऊन निघालो आम्ही. डायरेक्ट नाश्ता करायला जायचं आहे पेनला. वातावरण एक नंबर झालाय. मध्ये मध्ये पाऊस पडतोय, मध्ये मध्ये थांबलाय.
अंदर नाही क्या? आतमध्ये घ्यायची गाडी.
हा.
सर्कल के पास है ना, आधे सर्कल के पास.
आता मी घ्यायला चाललो अक्षूला इकडं आतमध्ये आदेश नगर ना,
आदेश सर्कल आहे.
आदेश सर्कल, आदेश सर्कल.
आदेश सर्कल गेटवरून खाली चौथा चालू येतात
अरे बस स्टॉप वरती का उभी आहे ती? बस स्टॉप वरती वाट बघते.
तिला इथं बोलू आता.
अरे ती का आली?
भिंगाव आहे.
ते अक्षूला घेतला रे इकडे. हाय अक्षू.
माझा आहे.
चला बसले सर्व?
बसले.
चला आता.
चला चला चला.
पेनला पोहोचलो आता आम्ही. जरा इकडे बघतोय खेकडी वगैरे.
इकडे बघतोय खेकडी. चिंबोरी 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 पाहिजे.
थोडा मार्केटमध्ये आलोय आता, बघूया पुढे जाऊन. डॉली बघ
नावाची कोली आहे, नावाची.
काय बोलतो.
हात नको लावू, चावल.
तिने मग बघितलं, तिला कापता येत नाही कोली अजून.
हे किती खेकडी घेतो?
हा
किती घेतो?
किती आप बोलो कितना लगेगा?
मोठ्या मोठ्या घेऊ.
हे मोठे मोठे असतील तेवढे कर.
मला काय घंटा
एक्स्ट्रा दे ना गाडी.
हे बघा साईज किती मोठी आहे.
हे किती घेताय?
बस झालं सध्या.
हे पकड, हेल्मेट पकड.
खेकड्याचा रेट जास्त सांगताय, तर चालू मामाला घ्यायला. मामा जरा आपल्याला देतील स्वस्तामध्ये घेऊ. मामा बघतायत, बघूया काय बोलतायत रेट, काय कमी करताय की नाही. वाटत तर नाही करल कमी.
मी लोकांसारखी किंमतच नाही तुम्हाला सांगितली.
काय बोलता?
मी किंमत सांगितलीच नाही तुम्हाला मी. नाही बाबा, 1000 रुपये याई मगाशीच केलं मला. याई मगाशीच केलं 1000 रुपये. मगाशीच केलं.
1300 रुपयाला गेले आहेत आपले. 1300 रुपयाला 15 पीस मोठेवाले. मामाना घेऊन आलो तरी पण मामाकडनं काय कमी नाही झाले.
मी तेच बोलले, मी तेच बोलले आल्या आल्या.
कायच ना कमी झाला. मामाचा काय दबदबा राहिला नाही पेन मध्ये आता.
मी तेच बोलले आल्या आल्या.
मला वाटलं मामाला 1000 पर्यंत भेटेल.
बारीक बारीक ह्यातले काढायला सांग.
हो मोठे काढा ना यामधले. हा
मोठं ना बाबा.
नाही नाही याच्यामधले काढा ना. 1300ला घेतल्या आहेत 15 चिंबोऱ्या.
नाही तुम्ही खोला.
तुम्हाला किती लांब जायचं ना किती नाही, मग असंच बरोबर.
इथंच जायचं आपल्याला, इथंच जायचं जवळच.
मग येईल हात लावता त्यांना. मग हात लावता येतोय.
हा हा एक दाखवा जरा इथं हातात डसणार.
हा
या आईच्या गावात
बरं.
अय्यो पाऊस आला.
हे बघ नकोडा मारते.
नाही छत्री धर, माझ्या डोक्यावर छत्री.
आग्या पाऊस आलाय चांगला जोरात. हॅलो गाईस,
मिल गया, मिल गया भाई.
चला चला
ए जय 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 अक्षू जा
ये गाडी खोल.
लवकर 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 लवकर.
तर मामाला पण thank you बोलून निघालो इथून.
आता चिकन घ्यायचंय, अंडी घ्यायची आहे, अजून काय घ्यायचं राहिलंय काय?
पावसाची सुरुवात.
भांडी घासायचा साबण.
आता चिकन घ्यायचं आहे आपल्याला.
राखाडी असतात ना, राखाडी.
चला मामा बाय करतायत टाटा. निलेश घेऊन येतोय चिकन, तोपर्यंत आम्ही इकडे पुढे जरा नाश्ता बिष्टा करून घेतो.
प्यार की गली. हिला विडा दे, विडा चढव चढव.
या साईडला एक तांडेल करून तिकडे
ओटी भरली शिल्पा.
आप्पा तांडेल मध्ये चाललोय. इकडची मिसल एक नंबर आहे. तांडे मिसल आले आपले आता. आता नाश्ता वगैरे झालाय थोडा करून तांडेल मध्ये. पावसाची चिरचिर सुरू आहे, तर निघूया डायरेक्ट घरी जायला. पाऊस आहे घे.
चिकन घेतला.
हा
अरे ठेवा तुमच्या पायाखाली.
हे बघा, हे अशी बाईक रायडिंग करणारे असे भिजणार.
आणि मग नंतरला हेल्मेट मागणार.
आणि हे कसं असं मस्त एकदम सुके सुके बसलेत, एकदम एकदम सुके.
ए शिल्पा, लक्ष नको देऊ, बघूच नको, बघूच नको.
हा एवढा पॅच जरा खराब आहे कांबारलीचा, त्याच्या पुढचे रस्ता मस्त आहे. हा एवढा पॅच फक्त बनवायचा राहिला आहे, बाकी पूर्ण क्लिअर आहे रस्ता.
माझा भाऊ हा शिल्पे.
इथून खोपोलीपर्यंत एकदम क्लिअर आहे. हा मधला पॅचच थोडा खराब आहे. झाला, हवा टाईट झाली, हेल्मेट घालायची बारी.
अरे तू घाल.
बाय. प्यार में दिल को मार दे गोली ले ले मेरी जान. आले समोरून, ले लो ले लो ले लो पीछे.
नेक्स्ट कुठली गाडी आहे ही? आता आली ती.
कुठली आहे पेन?
वो इधर जाएगा.
अरे रुको निलेश. खामडासवाली आहे काय तर.
मी आमच्या गावाला आला होता.
टायरची हवा थोडे कमी झाले, चेक करायला उतरलेलो. आणि वातावरण बघा, एकदम हलका हलका धुका पडलाय आणि पाऊस पडतो हलका हलका, एक नंबर. आता आपल्या जंगलातल्या रस्त्याला सुरुवात झाली
मारून बघायला आलो. राहिली कुठं माणसं माझी
एकदम.
चालू केले काय काय बघून.
हा,
काय करतोय
आता आपण पोहोचलोय
असं?
धनगरवाड्यावरती. हा बघा इथंच आहे, किती मस्त वाटतंय. हा, पावसाचं वातावरण झालं ना, एक नंबर यार. तेव्हा तिकडे पण धुका आलाय. निलेशला किती मजा येत असेल. निलेश, किती मजा येते ना तुला बाईक चालवायला? हा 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 रस्ता संपत का ना यार.
खत्म नहीं हो रहा है, ये रास्ता क्यों खत्म नहीं हो रहा है?
हा बघा किती भारी झालं एकदम, एक नंबर वातावरण झालेलं आहे मित्रांनो.
ए शिल्पा, पहिला घर चेक कर. रोशन आणि शिल्पा घर चेक करा.
जीजू पहिल्यांदा आलेत.
बाहेर आलात.
जीजू वो देखो आगे ढग ढग देखो. अच्छा गावात मित्रांनो, हा जो आहे ना हा धुका आहे सर्व. हा बघ धुका, अरे ह्याच्या पाठी डोंगर आहे, त्याच्या पाठी घर आहे. हे बघ किती आहे, हे क्या है अभी नीचे.
पहली बार देख रही हूँ मैं.
ऐसा पहली बार हुआ है 17-18 सालों में. पूर्ण धुका झालाय पूर्ण. एक नंबर, एक नंबर वातावरण.
तुला डार्क चॉकलेट आवडतो ना?
हो, त्याला डार्क चॉकलेटच आवडतो.
ये लोग क्यों रास्ता रोक रहे हैं यार? ते काही ना देत नाही वाटतं खायला, हाडं दिसतात गाई. बापरे, एवढी गर्दी का अरे? गर्दी म्हणजे
माणसा का
गुरं सोडलीत चरायला.
ए हॉर्न बजाव ना अनुरूप, चला जाएगा उधर.
फायनली आपण पोचलेलो आहोत मित्रांनो, गावी आलेलो आहोत दिवाण मालचा.
हाँ हाँ,
आता सांगायची गरज नाही, आता आम्ही पोचलो आहोत गावी.
कहाँ रखू, कहाँ पे?
उधर ही है थोड़ा जगह है उधर.
आगे राईट में है जगह.
चलो बाईक काढायला लागेल. निलेश घे.
पोचलो आता घरी. इथं गाडी लावली समोरच. सामान बिमान सगळं घेऊन. हा. काल लाईट गेली काय? लाईट गेली असेल.
ए शिल्पा, लवकर ये यार.
लाईट आली, लाईट आता येते जाते येते जाते. ह्या आपला मागचा अंगण. हाय अक्षू,
हाय.
चायची मजा घेते अक्षू.
ओय, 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 ओय. बघ, इथं तेलाची पिशवी आहे ती दे. दीदी, दीदी, ती बघ, ती खेकड्याची पिशवी आहे ना, तिथे पण कोथमीर आताच मी ठेवले ती बघ.
शिल्पा भिजते. तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ इथेच संपवतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.